ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. विविध अडचणी दूर करण्याची मागणी लक्ष्मीकांत आशीर्वाद पाटील वायफणीकर यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांना निवेदनाद्वारे केली आहे. यामध्ये मौजे वायफणी इथे जिल्हा परिषद शाळेच्या समोरील दलित रस्ता देण्याबाबत, किनवट आणि माहूरमधील जीर्ण झालेल्या जिल्हा परिषद शाळेचा अहवाल घेऊन त्यांना तात्काळ पर्यायी व्यवस्था, घरकुल योजनेचे हप्ते त्वरित देण्यात यावे, तसेच जलजीवन योजनेमुळे चांगले रस्ते खराब झाले आहेत, चिखलमय झाले आहेत, यासाठी काही उपाययोजना कराव्यात आणि अडचणी दूर करण्याची मागणी पिंटू आशीर्वाद पाटील यांनी केली आहे.
आज आपल्या नांदेड जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष सी ओ मॅडम मेघना कावळे मॅडम यांची अपॉइंटमेंट घेऊन मी भेट घेतली. आमच्या परिसरात लोकांना विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने घरकुल, जे शासनाने एक लाख वीस हजारामध्ये घरकुल योजना चालू केलेली आहे, त्या एक लाख वीस हजारामध्ये तर काहीच व्हायला तयार नाही. दारिद्र्य रेषेखालील जे लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा आम्ही आमचं जे घर आहे आज मातीचं म्हणा, टिनाचं म्हणा, आम्ही जे बनवलेलं आहे ते ते जर घर आम्ही पाडतो म्हणलं तर ते आमचं घर पाडून जो घरकुलाचा पहिला हप्ता मिळतो पंधरा हजाराचा, त्यामुळे आम्ही काय आमचं जे घर आम्ही पाडू शकत नाही, आमच्या त्या पंधरा हजारामध्ये आमचं काहीच होत नाही. ती त्यांची प्रामुख्याची मा मागणी होती, ते सुद्धा मी आज मॅडमच्या मॅडमला सांगितली. त्यानंतर जे दलाल तयार झालेले आहे घरकुलाचे आमच्या परिसरामध्ये, त्या दलालाला माझा एक शेवटचा निर्वाणीचा इशारा द्यायचा आहे, तुम्ही जर दलाली बंद केली नाही तर तुमचा शंभर टक्के कार्यक्रम होणार म्हणजे होणार. कोण्याही लाभधारकाला जर तुम्ही पैशाची मागणी केली पाच हजार, दहा हजार, वीस हजार, तुमच्या सर्वांच्या रेकॉर्डिंग आलेली आहे आमच्याकडे. आता यानंतर जर तुम्हाला जर कोणी पैशाची मागणी करत सरळ मला फोन करा, त्याचा आपण कार्यक्रम करून टाकू. जेवढे त्यांनी कमवले त्याच्या त्याच्या सात पिढीला बर्बाद केल्याशिवाय यानंतर आम्हाला सोडणार नाही म्हणजे सोडणार. प्रामुख्याने याच्या यानंतर आमची तिसरी मागणी होती वायफणी जे पुनर्वसित जे गाव आमचं झालेलं आहे त्या गावामध्ये आम्ही जवळपास दहा गावाला पाणी आमच्या गावामुळे फायदा होत आहे धरणामुळे. तरी जो जिल्हा परिषद शाळेसमोरील जो दलित वस्तीचा जो रस्ता आहे तो मॅडमनं तात्काळ मंजूर करून आम्हाला उपलब्ध करून द्यावा. त्यानंतर मौजे दहिली या गावामधील जो रस्त्याचा गोल्ला वस्तीमधील रस्त्याचा जो प्रश्न होता तो सुद्धा तिथलच्या ग्रामपंचायतने सॉल्व्ह केला. माझे मित्र उपसरपंच यांनी मुरुम वगैरे टाकून त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. त्यानंतर त्या रस्त्यात सीसी रस्ता मंजूर करून द्यावा अशी सुद्धा मी मॅडमला विनंती केलेली आहे. त्यानंतर जे आमच्या जिल्हा परिषद शाळा परिसरातील जीर्ण झालेल्या आहे, जवळपास शंभर वर्षापासून जी शाळा आहेत ते आज पडण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. त्यामुळे मॅडमला मी विनंती केली की बाबा तुम्ही तात्काळ एक सर्वे करा चांगल्या अधिकाऱ्यामार्फत आणि त्या बिल्डिंगी जे आहेत जे धोकादायक आहेत, ज्यामध्ये आमचे चौथीपर्यंत मुले शिकतात त्यांची काहीतरी पर्याय व्यवस्था करून त्या नवीन बिल्डिंग नवीन बांधण्यात यावा.
त्यानंतर आमची प्रामुख्याने अशी मागणी होती की जे आमचे पी एच सी सेंटर आहे दैली तांडा, सिंदखेड, उमरी या सेंटरमध्ये रेबीजचे इंजेक्शन मिळत नाही. बऱ्याचशा लोकांचे मला फोन येतात की बाबा रेबीजचा साठा उपलब्ध नाही. तसेच जे आमचे पेशंट आहेत, शुगर, बीपी असे जे रुग्ण आहेत, महिनेवारी त्यांना औषधी लागते, ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही. त्या त्यांचा सुद्धा साठा आपण मॅडम उपलब्ध करून द्यावा, अशा विषयाच्या बऱ्याचशा मागण्या मी मॅडम सोबत मांडल्या. मॅडमनी बी माझं ऐकून घेतलं व तात्काळ अधिकाऱ्याला सांगितले की बाबा यांचे जे काही प्रश्न असेल ते सॉल्व्ह करून द्या. त्याबद्दल लगेच आमचे पत्रकार मजहरभाई जे चोवीस तासचे तिथं उपस्थित होतेच, त्यांनी माझी तात्काळ दखल घेतली आणि त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा जे चोवीस सी चोवीस तासचे मनापासून धन्यवाद करतो.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.